हौवा कोणाची र?
कुरुंदवाडचा. कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीसाठी सुरुवातीलाच आघाडीत तिघाडी निर्माण झाली आहे. माजी नगराध्यक्षा त्रिशला पाटील यांनी उमेदवारी अर्ज भरण्या अगोदरच प्रचाराचा शुभारंभ केल्यामुळे शहरातील राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. माजी नगराध्यक्ष जवाहर पाटील यांनी आपल्या पत्नी माजी नगराध्यक्षा त्रिशला पाटील यांच्यासाठी महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागितली आहे. महाविकास आघाडीचे नेते आमदार सतेज पाटील यांनी त्यांना उमेदवारीचा शब्द दिल्याचे बोलले जात आहे. मात्र अद्याप तरी महाविकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित झाला नाही. महायुतीचे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी येथे राजर्षी शाहू आघाडीच्या बॅनरखाली निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. जवाहर पाटील यांनी यड्रावकर यांच्याकडे ही उमेदवारी मागितली आहे. जवाहर पाटील यांचे दोन्हीकडे राजकीय संबंध आहेत. मात्र यड्रावकर गटातून माजी नगराध्यक्षा मनीषा डांगे यांचे नाव पुढे आले आहे. त्यातच महाविकास आघाडीतील इतर इच्छुकांचा त्रिशला पाटील यांच्या उमेदवारीला विरोध सुरू झाला आहे. अशा परिस्थितीत जवाहर पाटील यांनी थेट त्रिशला पाटील यांचा प्रचार सुरू केला आहे. त्यांच्या प्रचारामुळे तिसऱ्या आघाडीचा पर्याय समोर आला आहे. दोन्ही आघाड्याकडून उमेदवारी डावलणारे बंडखोर आघाडीत तिघाडी करण्याच्या तयारीत आहेत. बीपीएनसाठी कुरुंदवाडहून उमेश माळगे.